सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432. लोकसभा निवडणूक 2024च्या निमित्तानं शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे खासदार पदाचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्या संगमनेर तालुका दौऱ्यामध्ये प्रत्यक्ष भेटी आणि बैठकांवरती त्यांनी जोर दिल्याचं दिसून आलंय. संगमनेर तालुक्यातील कोकणगाव, वडगाव पाण, संगमनेर खुर्द, चंदनापुरी, साकूर, पिंपळगाव, देपा, बोटा आणि आंबी खालसा यासह विविध गावांचा दौरा करत मतदारांच्या गाठी भेटी घेतल्या जात आहेत. यावेळी मतदारांचा मोठा प्रतिसाद खासदार लोखंडे यांना मिळतोय. ठिकठिकाणी शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार आणि स्वागत करण्यात आलंय. मतदारांच्या गाठीभेटी घेत असताना अनेकांनी खासदार लोखंडे यांना चहापान करत विजयासाठी शुभेच्छा दिल्यात. यावेळी दौऱ्याच्या दरम्यान चौका चौकामधील दुकानदार, व्यावसायिक तरुणांनी फोटो सेशन करत खासदार लोखंडे यांच्या समर्थनार्थ घोषणा दिल्यात. रस्त्यावरील विविध मंदिरं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी जात खासदार लोखंडे यांनी पुष्पहार अर्पण करून दर्शन घेतलं. याप्रसंगी संगमनेर शहरामधील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मोठा जनसमुदाय यांच्या समवेत उत्स्फूर्तपणे प्रचारामध्ये सोबत होता. साकूर येथील कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी पेट्रोल पंपावरती आयोजित केलेल्या बैठकीमध्ये खासदार लोखंडे यांच्या मतदारसंघामधील कमी संपर्काबाबत खुलासा करत त्यांनी केलेली कामं आम्हाला महत्त्वाची वाटतात असं सांगत खासदार लोखंडे यांनी शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी आणलेला भरघोस निधीचा पाढा वाचत साकूर भागामधनं खासदार लोखंडे यांना 80% जास्त मतदान घडवून आणू असा शब्द यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांना दिला आहे.
लोखंडे हे साकूरच्या दौऱ्यावर आलेले आहेत. आपण बघत आहोत, आपण आज सर्व इथे उपस्थित आहोत, मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहात.
निश्चितच साकूरमध्ये आता बुवाजी खेमनर साहेबांनी सांगितलं किंवा विश्वजित दादांनी सांगितलं, जे गेले 70 वर्ष आपल्याला देशाला स्वातंत्र्य भेटल्यानंतर जे काही कामं झाले नाही ते गेले 10 वर्षात माननीय नरेंद्र मोदीजी जे आपल्या देशाचे पंतप्रधान आहे यांच्या नेतृत्वात असे कामं हे गेले 10 वर्षात झालेले आहे. जलजीवन मिशन असेल, मोफत अन्नधान्य असेल, अशा अनेक योजना आपण बघतो की ह्या आपल्याला आज फक्त नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामुळे किंवा संकल्पनेतून आपण ह्या इथं शक्य होत आहे. आणि जिल्हा पातळीवर जर विचार केला तर माननीय पालकमंत्री श्री राधाकृष्ण विखेजी असतील, तसेच आपले खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब असतील, यांनी देखील त्यांच्या बाबतीत एकच कंप्लेंट येते, आपल्यातूनच अनेक लोक म्हणतात खासदार साहेब दिसत नाही, खासदार साहेब दिसत नाही. आपल्या खासदार साहेबांचा स्वभाव असा आहे की ते कुठेही जाईल नुसतं फक्त त्यांना फोटो लागत नाही, ते काम करतात, ते कामाचा माणूस आहे. एवढा निधी जर आपण कम्पेअर केला 2009 ते 2014 जर आपण कम्पॅरिझन केलं तर साधारण दरवर्षी 5 कोटी रुपयाचा निधी हा खासदार निधी म्हणून प्रत्येक खासदारांना मिळतो. पण शेवटच्या वर्षामध्ये 2014 साली 1 कोटी 31 लाख रुपयाचा निधी जो खर्च केला नाही मागच्या खासदारांनी, तो निधी देखील माननीय सदाशिवराव लोखंडे साहेब यांना भेटला आणि तो त्यांनी खर्च केला. फक्त आपण म्हणायचं खासदार साहेब दिसत नाही, काम करत नाही, ही आपण आपल्यातली चर्चा बंद करायची आणि सर्वसामान्य जनतेपर्यंत आपण हेच पोहोचवलं पाहिजे की जे गोष्टी स्वप्नात आपण विचार केल्या नव्हती, जसं निळवंड्याचं कॅनल असेल, उजवा डावा दोन्ही ठिकाणी पाणी आज आणण्याचं जे काम आहे हे फक्त आज आपले जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, तसेच आपले खासदार सदाशिवजी लोखंडे असतील. केंद्रीय जल आयोगाच्या जेवढ्याही परवानग्या होत्या, केंद्रीय मंत्री उमा भारती होत्या त्यावेळेस, नितीनजी गडकरी होते, जवळजवळ 17 ते 18 परवानग्या पूर्ण परवानग्या काढण्यासाठी पाठपुरावा जो काम पूर्ण केलेला आहे ते फक्त आपल्या खासदार साहेबांनी केलं. त्याच्यामुळे आपण इथून पुढे लक्षात ठेवलं पाहिजे, हे जे सगळे निधी आपल्याला येत असतात मोदीजींच्या नेतृत्वाखाली असतील किंवा स्वतः खासदार साहेब खालच्या पातळीला आपल्याला जे अनेक रस्ते मंजूर केले, आपण फक्त खासदार निधी पुरतं नाही बघितलं पाहिजे. 5 वर्ष 25 कोटी हा खासदारांचा निधी फिक्स आहे, पण आज मी तुम्हाला सांगतो जवळजवळ खासदार साहेबांनी निळवंडे धरण जर धरलं तर जवळजवळ 6,000 कोटीचे कामं फक्त शिर्डी लोकसभा मतदारसंघात केले. हा इतिहास आहे, ह्याच्या आधी एवढे कामं कधीच झालेले नाही. हेच आज आपण इथं सगळ्यांनी या गोष्टीची जाण ठेवली पाहिजे. आणि मी सर्वांच्या वतीने आज खासदार साहेबांना इथून तुमच्या परवानगीने त्यांना आश्वासन देतो की 60-40, 60% आपल्याला चालेल, 40% समोर असं नकोय. आपल्याला साकूरमधून कमीत कमी 80% मतदान हे खासदार साहेबांना झाल्याशिवाय राहत नाही. कुठल्याही परिस्थितीत आपल्याला त्यांना ते मतदान मिळवून द्यायचंय. आज या ठिकाणी आपण आज सर्व मोठ्या संख्येने उपस्थित राहिला.
मतदारसंघामध्ये खासदार म्हणून 57 कोटी रुपयाचा निधी मी राज्य आणि केंद्राचा निधी या ठिकाणी आणलेला आहे. त्या गाववाईज माझी एक चूक झाली, मी गावामध्ये सभामंडप दिले, भूमिपूजन केलं नाही. मी शाळा जिल्हा परिषदेच्या शाळेला कम्प्युटर दिले, आम्ही भूमिपूजन केलं नाही. त्यामुळे कामं दिले आम्ही, पण कामाची प्रसिद्धी करायची भूमिका आहे ती आम्ही न केल्यामुळे लोकांचं एक आहे की खासदारांनी काय दिलं. आम्ही गाव वाईज काय काय दिलं, कशाला दिलं, आम्ही त्याची पत्रिका काढलेली आहे. आणि पत्रिका काढत असताना खासदारांनी एक गोष्ट सांगा वाटतं, 2014ला मी खासदार 17 दिवसात झालो. या मतदारसंघामध्ये 50 वर्ष, आता 54 वर्षानंतर पाणी आलं. ज्या प्रकल्पाची किंमत 8 कोटी रुपये होती निलोटी, तो 2023ला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्याला 5177 कोटीला प्रशासकीय मंजुरी दिली. म्हणजे 8 कोटी कुठं, 5177 कोटी कुठं. माझी एकच भूमिका आहे, सभामंडप करणं म्हणजेच काम नाही, तुम्हाला उत्पादित खर्च आहे. मी महाराष्ट्रामध्ये एकमेव खासदार आहे की आपण योग भवन, आता आपल्याकडे ग्रामीणमधल्या शहरामध्ये मी अनेक लोक आपण शहरामध्ये तालुक्याच्या ठिकाणी जात असतात, सिनियर माणसं आहे, आरोग्याच्या करोनाचा काळ होता आणि करोनाच्या काळामध्ये योगाकडे लोक वळाले होते.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.